आम्हाला गंभीर मारहाण करणारे चावरे दाम्पत्यासह सर्व आरोपींना तातडीने अटक करण्यात यावी अशी मागणी आतिश वाळके यांनी प्रेस क्लब मुलच्या पत्रकार परिषदेत केली. काही दिवसापूर्वी मूल येथील ताडाळा रोडवर वास्तव्य करणारे सत्यजित दादाजी वाळके आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला नेत्या अर्चना चावरे यांचे कुटुंबियात वाद निर्माण होऊन मारहाणीची घटना घडली होती. या घटनेची दोनही गटाकडून पोलिसांत तक्रार दाखल केली होती. या तक्रारीनुसार पोलिसांनी दोनही गटावर गुन्हे दाखल केले होते. या घटनेची माहिती देण्याकरिता आतिश वाळके यांनी आज पत्रकार परिषद घेऊन पोलिसांनी अर्चना चावरे व त्यांचे सोबतच्या सर्वावर अटकेची कारवाई करावी अशी मागणी केली. श्री. वाळके यांनी, आपण घटना घडली त्यावेळी दुकानातच होतो, मात्र पोलिसांनी खोट्या तक्रारीवरून आपले विरोधातही गुन्हे दाखल केले. हा गुन्हाही मागे घ्यावा अशी मागणी त्यांनी केली. पोलिसांनी घटनेची वास्तुस्थिती जाणून घेण्याकरिता अर्चना चावरे यांचे घराचे सीसीटीव्ही फुटेज चेक करावे अशी मागणी केली. अर्चना चावरे, त्यांचे पती मार्कंडी चावरे, मुलगा राहुल चावरे, चांदापूरचे उपसरपंच अशोक मार्गनवार यांनी आपल्याला जातीवाचक शिवीगाळ केली, वडिलांना गंभीर मारहाण केली. त्यांचे विरोधात पोलिसांनी अत्याचार प्रतिबंधक कायद्याप्रमाणे गुन्हे दाखल केले आहे. मात्र त्यांना पोलिसांनी अटक केली नसल्याने आपल्याला अजूनही धोका असल्याचा आरोप आतिश वाळके यांनी केला आहे. पत्रकार परिषदेला अजय वासेकर.
शेतावरून येत असताना आमच्या गेटसमोर पकडून माझ्या वडिलांना मारहाण केलेली आहे. काही कारण नसताना सुद्धा मारहाण केलेली आहे आणि आमच्यावरच खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. मी सुद्धा माझ्या दुकानामध्ये, हनी कॉस्मेटिक नावाची माझी दुकान आहे रेस्ट हाऊस रोडवर, त्या दुकानामध्ये असताना मी पूर्ण घटना झाल्यानंतर तिथं पोहोचलो, तरी पण माझ्यावर पण खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. आणि या घटनेमध्ये अशोक मार्गुनवार, उपसरपंच चांदापूर, अर्चना मार्कंडी चावरे आणि मार्कंडी चावरे आणि त्यांचा मुलगा राहुल चावरे हे सर्वजण त्या घटनेच्या वेळेस माझ्या वडिलांना मारहाण केलेली आहे आणि जातीवाचक शिवीगाळ केलेली आहे. नेहमी क्षुल्लक क्षुल्लक कारणावरून आमच्या घरासमोर आणून कचरा टाकणे आणि नेहमी नेहमी त्रास देणे, जातीवाचक शिवीगाळ करणे आणि आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करणे. मी राष्ट्रवादी महिला अध्यक्ष आहे, तुम्ही माझा काहीच करू नाही शकत, मला जे वाटेल मी ते तुमचा काही करू शकतो आणि तुमच्यावर गुन्हे दाखल करण्याचं काम माझं आहे, असे म्हणून नेहमी आमच्यावर ते खोटे गुन्हे दाखल करत असते. माझी अशी मागणी आहे, त्यांच्या इथं त्या घटना ज्यावेळेस झाली त्यांच्या इथं अर्चना चावरेच्या इथं CCTV कॅमेरे आहेत आणि ते 24 तास चालू असतात, तर त्या कॅमेऱ्याची चौकशी करून सत्यता काय आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न पोलिसांनी केलेला पाहिजे, अशी माझी मागणी आहे. आणि आमच्यावर जो खोटा गुन्हा दाखल झालेला आहे माझ्या वडिलांवर आणि माझ्यावर, ते गुन्हा मागं घ्यायला पाहिजे, कारण की मारहाण आम्हालाच करून आमच्यावरच खोटे गुन्हे दाखल करणे हा एवढा अन्याय कसा काय होता? आणि CCTV कॅमेरे लागून असताना सुद्धा त्याची चौकशी का बरं नाही होत? त्याची चौकशी व्हावून आमच्यावर जे खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत ते रद्द करण्यात यावे अशी माझी मागणी आहे.
आरोपींना अटक करण्यात यावं. त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट संदर्भात गुन्हा दाखल होऊन सुद्धा 22 तारखेपासून आज तारीख 27 तारीख आहे, तरी पण आजपर्यंत त्यांची चौकशी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही. तर लवकरात लवकर त्यांना अटक करून आमच्यावर खोटे जे गुन्हे दाखल झाले आहेत ते रद्द करण्यात यावा, ही आमची मागणी आहे. धन्यवाद.